कळवण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सामान्य नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नसल्याने खेडगाव काकणे पुलावरील भगदाड बुजवण्यासाठी अखेर आज गावातील नागरिकांनी सार्वजनिक वर्गणी गोळा करून पडलेले भगदाड अखेर बुजवलंय. खेडगाव काकणे पुनद नदीवरील दोन्ही गावांना जोडणारा हा पूल होता, पण गेल्या तीन वर्षापासून या पुलावर मोठे भगदाड पडले. नागरिकांनी आंदोलन करून भगदाडमध्ये झाडे देखील लावली, तरी देखील प्रशासन दखल घेत नव्हते. तेथील पाच ते सात खेड्यातील शालेय विद्यार्थ्याचे बस येत नसल्याने शैक्षणिक नुकसान, शेतकऱ्यांचा व इतर दळणवळणाचा प्रश्न गंभीर बनला होता. रात्री अपरात्री कधीही मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. दिवसेदिवस भगदाड मोठे होत चालले होते. खेडगाव येथील असलेल्या सिद्धिविनायकाच्या मंदिरात चतुर्थीच्या दिवशी हजारोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात, तरी देखील झोपलेल्या प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल घेतली नाही. अखेर गावातील नागरिकांनी तीन वर्षापासून पडलेले भगदाड स्वतःच्या जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने बुजवले. कळवणहून रवींद्र आहेर यांनी पाठवलेली दृश्य आपण पाहूयात.